नमस्कार मंडळी, तर आज आपण दुधी भोपळ्याची भाजी नाही चिला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी ओट्स आणि चिया सीड्स मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याची पावडर करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक वाटी भोपळा लाल दुधी भोपळा जो आहे तो किसून घेतलेला आहे साल काढून आणि कांदा एक वापरलेला आहे. आणि आपण हे जे काय आहे ते सगळं ताकामध्ये भिजवणार आहोत. रवा भिजायला थोडा टाईम लागतो, तर मी साधारण हे तीस पंधरा ते तीस मिनटं भिजवू शकता तुम्ही. कसुरी मेथी आम्हा सगळ्यांना आवडते म्हणून मी इथे ॲड केलेली आहे, हा ऑप्शन आहे तुमच्यासाठी. आणि इथे मी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट पण ॲड केलेली आहे. आणि साधारण डोसे टाकतो तसं आपण पॅनवर हे पसरून घेणार आहे बॅटर. बॅटर थोडंसं थिक असणार आहे. तेल न वापरता मी इथे तुपाचा वापर करत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ओट्स थोडे पचायला जड असतात, त्यामुळे हा चिला व्यवस्थित दोन्ही साईडने शिजवून घ्या. थोडा टाईम लागतो शिजण्यासाठी, डोस्यासारखे पटपट होत नाही. तर ट्राय करून नक्की पहा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. Stay tune, bye bye.